आज तुमच्यासाठी घेऊन आले गव्हाच्या पिठाच्या कडाकण्या. आवाज तर एका खूप मस्त असं कुरकुरीत झालेले आहेत आणि 1-2 वाटीच्या इतक्या पाटीभर अशा बनवून तयार होतात, पटकन होतात, फार असा वेळ लागत नाही. चवीला तर भन्नाट, दिसायला देखील मस्त ह्या कडाकण्या बनवून तयार होतात. चला तर मग साहित्य पाहूया. 1.5 वाटी तर दूध घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता आणि साखरेऐवजी गूळ वापरू शकता. त्याच्यामध्ये घालू वेलची पावडर आणि जायफळ पावडर. छान असं चव येते त्या कडाकणीला. चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायची आहे. आता ही साखर विरघळते तोपर्यंत आता आपण पिठाची तयारी करून घेऊ. आणि आता 2 वाटी पीठ घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ. नॉर्मली आपण पोळीला पीठ वापरतो तेच आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं अर्धी वाटी बेसन, 2 वाटीला अर्धी वाटी पुरेसं आहे. 5 चमचे छोटे पोह्याचे चमचे असतात ना तितकं मोहन घेतलेलं आहे, तेही तुपाचं मोहन घ्यायचं आहे. चांगलं पीठ चोळून घ्यायचं आणि गोडाचा पदार्थ म्हटलं की चिमटभर हे मीठ आलंच. मीठ कीप झालेलं आहे माझ्याकडून आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, तुम्ही ज्या वेळेला बनवाल त्यावेळेला. आणि आता आपण हे दूध थोडं एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि छान असं मऊसर पीठ मळायचं म्हणजे कडाकण्या छान होतात त्याच्या. सगळं आता तो लागेल तसं असं थोडं थोडं घालायचं आणि मग मस्त हे बनवून तयार झालेले पीठ. छोटासा असा पुरी एवढा गोळा घ्यायचा आहे आणि लाटण्याने लाटून घ्यायचा. आता याला जेवढं पातळ लाटता येईल तितकं पातळ लाटायचं आहे. आणि एकदा आपण पीठ मळलं, हे गव्हाच्या पिठाच्या लाटायला अजिबात कंटाळा येत नाही, पटापट होतात. आणि आता ही लाटून आता तयार झालेली असं कोरण्याने कोरून घेऊ. मार्केटमध्ये गेलात तर मस्त याचे कडाकण्याचे डिझाईनचे आकारचे लहान किंवा मोठे मिळतात, तुम्ही ते आणू शकता छाप. तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी अशी आयडिया केलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हणजे थोडंसं चांगल्या दिसल्या पाहिजेत नाही का, खायला तितक्याच चांगल्या तर दिसायला पण व्यवस्थित दिसल्या पाहिजेत त्या. आता ह्या काढून घेऊ आणि तुम्ही पाहू शकता किती पातळ झालेले आहे, तो दिसतंच आहे व्हिडिओमध्ये. हे पहा, जवळून तुम्हाला दाखवते आणि एकदम पातळ म्हणजे पातळ झालेले, कलर तरी किती छान आलेला आहे. आता ह्या बनवून तयार झालेल्या आपण तेलामध्ये तळून घेऊ. तेलही गरम झालेलं आहे आणि लो टू मिडियमवरती तळायचं आहे. आणि मस्त या कुरकुरीत खुसखुशीत महिनाभर आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवलात, हवा महिना 15 दिवस जितकं तुम्ही ठेवाल तितकं छान राहतात त्या. आणि आता ह्या तळून झालेल्या आहेत, मस्त कुरकुरीत व खुसखुशीत. महिना 15 दिवस तुम्ही एन्जॉय करू शकता या कडाकण्या खाऊन.
गरमागरम आणि दिसायला बघा कलर बिना कलरचे किती छान कलर आलेले आहे. आणि मी मैद्याचे देखील अपलोड केलेले आहेत, ते गूळ वापरून केलेलं आहे. आत्ता तुम्हाला गव्हाच्या पिठाचे दाखवते. अशा सगळ्या तळून घ्यायच्या. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.